नमस्कार, मी साहेबराव ताटे. आपण पाहताय TM news Maharashtra. पाहूया विशेष बातमीपत्र. भूम बसस्थानकाची जागा न बदलता नवीन होणारे बसस्थानक हे आहे त्याच ठिकाणी व्हावे, स्थलांतरित करू नये या मागणीसाठी आज भूम शहर लोकप्रतिनिधी व व्यापारी वर्ग यांनी बंद पाळला व रॅली काढून निषेध वर्तविला. तालुक्याचे भाग्यविधाते आमदार सावंतसाहेब व जिल्हा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. पाहूया लोकप्रतिनिधी व व्यापारी वर्गातून त्यांचे मनोगत.
आणि या स्थलांतराला विरोध आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण आहे त्या ठिकाणीच बसस्थानक ठेवून सर्व लोकांचं जे सोयीचं ठिकाण आहे त्या ठिकाणीच बसस्थानक करावं, एवढी विनंती करून माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद.
स्टँड आहे, त्या बस स्टँड ठिकाणी जागा उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी नवीन बांधकाम करून त्या ठिकाणी सुसज्ज असं इमारत बांधून बस स्टँड आहे त्या ठिकाणी करावं. मला पालकमंत्र्याला आव्हान करायचं आहे की तुम्ही जनता दरबार प्रत्येक ठिकाणी, तुम्ही प्रत्येक ठिकाणी जनता दरबार घेता. ह्या बस स्टँडच्या संदर्भामध्ये तुम्ही भूम शहरातील व्यापाऱ्याच्या आणि नागरिकांचा जनता दरबार घ्या. जनता दरबारमध्ये लोक काय म्हणतात, नागरिक काय म्हणतात आणि व्यापारी काय म्हणतात ह्यांचा विचार करूनच तुम्ही त्या ठिकाणी बस स्टँड खाली न्यायचा घाट घाला. लक्षात घ्या, मध्यवर्ती ठिकाणी बस स्टँड ज्या आहे त्या ठिकाणी इथं डेप्टी कलेक्टर ऑफिस आहे जवळच, पलीकड तहसील आहे, पलीकड बँक आहेत, पलीकड पंचायत समिती आहे, इकडे रवींद्र हायस्कूल शाळा आहे, तिकडे बाणगंगा आपला गुरुदेव हायस्कूल आहे. म्हणजे विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना जे काय ग्रामीण भागातले लोक येतात त्यांच्यासाठी सुसज्ज असं इमारत इथं बस स्टँड इथं जागेवर ठेवलं तर सगळ्यांना सुखसोयी मध्यवर्ती ठिकाण असल्यामुळं सगळ्यांना हे उपयोगी पडणार आहे. मला पालकमंत्री साहेबांना एकच सांगायचं आहे की आपण कुणाच्याही सांगण्यावरून कुणाच्याही ह्याला ह्याला हे करता तुम्ही आहे त्या ठिकाणी या ठिकाणी सर्वे करून हे या इमारतीची जागा बस स्टँड नवीन तुम्ही इथंच, मला काय म्हणायचंय, तुम्ही त्या विकासामध्ये आम्हाला कुठलीही अडथळा करायचा नाहीये. ज्या